मुल तालुक्यातील पोल्ट्री फार्मवर बिबट्याचा हल्ला, एकशे पस्तीस कोंबड्या ठार. उपजिल्हा प्रतिनिधी संदीप तेलंग. मुल तालुक्यापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या टेकाडी गावात शनिवारी सकाळी घडलेल्या घटनेने ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील पोल्ट्री फार्मवर बिबट्याने हल्ला चढवून तब्बल एकशे पस्तीस कोंबड्या ठार मारल्या. या घटनेमुळे पोल्ट्री फार्म मालकाचे अंदाजे पासष्ट हजार रुपयांचे नुकसान झाले असून परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार टेकाडी गावातील शेतकरी सुनील गेडाम यांनी दोन वर्षांपूर्वी पोल्ट्री व्यवसाय सुरू केला होता. शनिवारी दी ऑगस्ट तीस रोजी सकाळी नियमित पाहणीसाठी ते फार्मवर गेले असता मृत कोंबड्या आणि रक्ताचे डाग दिसले. जवळ जाऊन पाहिले असता तब्बल एकशे पस्तीस कोंबड्या ठार झाल्याचे दिसून आले. त्याचवेळी बिबट्या पोल्ट्री फार्मच्या एका कोपऱ्यात लपून बसलेला आढळला. घाबरलेल्या गेडाम यांनी तातडीने मुख्य दरवाजा बंद करून वन विभागाला माहिती दिली. आर एफ ओ विनोद दुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दरवाजा उघडताच बिबट्या शेतातून बाहेर होऊन जंगलात पळून गेला. दरम्यान गाव परिसर जंगलाच्या कुशीत असल्यामुळे येथे वाघ, बिबटे आणि इतर वन्य प्राणी वारंवार शिरकाव करतात. यापूर्वीही जनावरांवर हल्ल्याच्या घटना घडल्या आहेत. वन्य प्राण्यांच्या सततच्या दहशतीमुळे अनेक शेतकऱ्यांनी शेतीसोबतचे काही व्यवसाय सोडून द्यावे लागले आहेत. या घटनेनंतर टेकाडी परिसरातील ग्रामस्थांनी वन विभागाने कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीने शासकीय मदत मिळावी अशी मागणी देखील ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.